नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
खरं म्हणजे राज्यातला प्रीपेड मीटर हा विषय गेले जवळजवळ वर्ष ते टेंडर निघा मंजूर झालं तेव्हापासून चर्चेत आहे आणि त्याच्या संबंधीच्या महावितरणच्या जाहिराती सुद्धा चालू झालेल्या आहेत. कारण इलेक्ट्रॉल बॉन्ड हा त्याचा एक पुढे दिसणारा टोक आहे. एकूणच ही प्रीपेड मीटरची जी घोषणा आहे, संकल्पना आहे आणि अंमलबजावणी काही भागात नागपूर वर्ध्याला चालू झाली आणि तिथं आमच्या लोकांनी विरोध करायला सुद्धा सुरुवात केली. ही कुणासाठी आहे आणि कशासाठी आहे हा खरा प्रश्न आहे. एकूणच राज्यामधल्या म्हणजे हे देशाचं नोटिफिकेशन एकवीस साली निघालं तेव्हापासून सुरुवात झाली. बावीस साली राज्य सरकारनं जी आर काढला, तेवीस साली टेंडर मंजूर झाले. पंचवीस हजार सत्तावीस हजार कोटी रुपयाचे टेंडर्स मंजूर झालेले आहेत, सत्तावीस हजार कोटी. आणि त्यामध्ये दोन टेंडर्स अदानीकडे आहेत, दोन टेंडर्स एनसीसी कडे आहे, एक मॉन्टे कार्लोकडे आहे, एक जिनसकडे आहे. देशात बावीस कोटी टेंडर्सना प्रीपेड मीटर्स लावायचे आणि महाराष्ट्रामध्ये सव्वा दोन कोटी लावायचे. म्हणजे राज्यामधले शेतकरी सोडून सर्वांना प्रीपेड मीटर लावायचं अशा स्वरूपाचं हे काम. याची टेंडर्स ही ऑगस्ट तेवीस मध्ये मंजूर झालेली आहे. अदानीकडे पाच झोन आहेत आणि भांडूप, कल्याण, गोगल त्रेसष्ट लाख मीटर्स, बारामती बावन्न लाख मीटर्स. एनसीसी कडे पाच झोन आहेत, नाशिक, जळगाव अठ्ठावीस लाख शहाऐंशी हजार मीटर्स, एनसीसी, लातूर, नांदेड, औरंगाबाद, त्यानंतर मॉन्टे कार्लो, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, जिनस, अकोला, अमरावती अशी ही सहा टेंडर आहेत आणि याची किंमत एकूण सत्तावीस हजार कोटी रुपये आहे. मी तपशिलात न जाता ठळक मुद्दे फक्त आपल्यासमोर आणतो. एक तर महत्वाचा प्रश्न हा आहे की या सत्तावीस हजार कोटीचं अर्थकारण नेमकं काय आहे, हा सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न आहे. कारण आज तुमच्या माझ्या घरामध्ये जे मीटर आहे ते स्मार्ट मीटर्स आहे, बहुतेक सगळ्या घराच्या मध्ये स्मार्ट मीटर्स आहे. सिंगल फेजचं स्मार्ट मीटर सव्वीसशे रुपयाला मिळतं, सव्वीसशे रुपये. थ्री फेजचं स्मार्ट मीटर चार हजार रुपयाला मिळतं. आणि ही टेंडर जी मंजूर झालेली आहे त्या टेंडरचा रेट आहे बारा हजार रुपये, बारा हजार. म्हणजे चक्क आम्ही कमीत कमी दुप्पट दरानं हे मीटर्स खरेदी करायला निघालेलो आहोत. कमीत कमी दुप्पट म्हणायचं कारण असं की आपण चार हजार रुपये मीटरचा जर पकडला तर एक फक्त ऑपरेटिंग सिस्टम त्याच्यामध्ये टाकावी लागेल, जशी मोबाईलला असते प्रीपेड मोबाईलला पैसे संपले की डिस्कनेक्शन, तशी एक ऑपरेटिंग सिस्टम वाढवायला लागेल, त्याचा खर्च आपण एक हजार रुपये धरू. दहा वर्षाचा ऑपरेशन मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे, त्याचा एक हजार धरू, म्हणजे सहा हजार रुपयाच्या वर ही किंमत जाऊच शकत. आणि हे मी म्हणत नाही, हे स्वतः केंद्रीय ऊर्जा सचिव आलोक कुमार आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की मीटरच्या किमती निम्म्यावर आल्या पाहिजे. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की सहा हजार रुपयाच्या वर किंमत नाही. उत्तर प्रदेशनं जानेवारी तेवीस मध्ये दहा हजार रुपयाचं अदानीचं टेंडर नाकारलं आणि आमच्या महाराष्ट्राच्या सरकारनं ऑगस्ट चोवीस ला बारा हजार रुपयाचं टेंडर मंजूर केलं. म्हणजे हा काय घोडा आहे? उत्तर प्रदेश नाकारता आणि तुम्ही खरेदी करता, ते सुद्धा दोन हजार रुपये जास्त देऊ. मग हे बारा हजार रुपये किंमत कशी आणि कुठं आली? जे सहा हजार रुपये झालं पाहिजे ते बारा हजार का? म्हणजे हा चक्क जनतेच्या पैशांची लूट करण्याचा एक प्रकार आहे. आणि याच्यामध्ये कोण किती कोण कशा पद्धतीनं जाणं हे अर्थकारण सुद्धा खरं म्हणजे तपासायला पाहिजे की हे चंदा दो धंदा दो हे जे निवडणुकीत आलं होतं समोर इलेक्टोरल बॉन्ड, आणि जे सुप्रीम कोर्टामुळे तुमच्या माझ्या नजरेला आलं, कारण सुप्रीम कोर्टाने आदेश दिले आणि आदेशामुळे स्टेट बँकेनं पूर्ण यादी दिली आणि यादी सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर टाकायला सांगितलं. त्या वेबसाईटवरनं काढलेली ही दुसऱ्या पानावरची सगळी माहिती आहे. आणि त्याप्रमाणे हे एनसीसी या कंपनीनं साठ कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड घेतलेले, साठ कोटी रुपयाचे. त्याचा सगळा तपशील दिला आहे, नंबर सकट दिले. म्हणजे त्या यादीवरून जी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर अधिकृतरित्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जी यादी पडलेली आहे त्या यादीमधली ही माहिती आहे. त्यामुळे याच्यामध्ये वेगळा पुरावा आणखी काही शोधायची गरज नाही. साठ कोटी रुपये एनसीसीनं दिलेले आहेत आणि जीनसनं साडे पंचवीस कोटी दिलेले आहेत. आता त्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एनसीसी प्रीपेड आहे, एनसीसीनं आधीच पैसे दिले आणि वीस कोटी आधी दिले आणि टेंडर मंजूर झाल्यावर चाळीस कोटी दिले. जीनसनं मात्र पोस्टपेड आहे तो, सुरुवातीला फक्त पन्नास लाख टोकन दिलं आणि नंतर टेंडर मंजूर झाल्यावर पंचवीस कोटी दिले. महत्वाचा मुद्दा आहे की हा तर ह्याच्या पाठीमागचं अर्थकारण प्रचंड आहे, नंबर एक. नंबर दोन, याचा उपयोग सर्वसामान्य ग्राहकांना काही नाही, पण याचा उपयोग मात्र उद्या या क्षेत्रातल्या खाजगी कंपन्या घेणार आहेत. म्हणजे अदानीनंच आता सध्या चार पाच लायसन्ससाठी जे अर्ज केलेले आहेत वेगवेगळे, त्यामध्ये पुणेही आहे तुमचं, पुण्याचंही लायसन्स त्यांनी मागितलेलं आहे. ह्या लोकांना मात्र नक्की होणार आहे, कारण आज पैसा आमच्या खिशातून जाणार, ग्राहकांच्या खिशातून जाणार.
कंपनी जे सांगते की आम्ही ग्राहकाकडनं पैसा घेणार नाही, आम्ही मीटर स्वखर्चानं बसवणार आहोत, हे बकवास आहे, खोट आहे. कंपनीची इंग्रजी माहिती जी दिलेली आहे ती बरोबर आहे. Will not ask any upfront, upfront आगाऊ तुमच्याकडनं आम्ही काय मागणार नाही, असं इंग्रजी जाहिरातीत आहे. पण मराठीत मात्र आम्ही मोफत बसवणार, स्वखर्चानं बसवणारच नाही, हे खोटं आहे. ते स्वखर्चानं बसवणार नाही. सत्तावीस हजार कोटीमध्ये नऊशे रुपये फक्त सबसिडी आहे, फक्त नऊशे रुपये, एका मीटरला नऊशे रुपये, म्हणजे सबसिडीची रक्कम दोन हजार कोटी. ते दोन नऊ दोन हजार कोटी वजा झाले तर पंचवीस हजार कोटी रुपये येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये तुमच्या डोक्यावर मारले जाणार. आयोगासमोर याचिका दाखल होईल. त्या याचिकेमध्ये भांडवली खर्च असे काही धरलं तरी त्याचा व्याज आहे, घसारा आहे आणि ओ एन एम आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी आहे, हे सगळं तुमच्यावर लादलं जाणार. आणि मार्चमध्ये त्याचा निकाल होईल आणि एप्रिल पासून तुमच्याकडे पैसे वाढणार. म्हणजे हे पंचवीस हजार कोटी रुपयाची वसुली तुमच्या खिशात पर युनिट तीस पैसे, केवळ पंचवीस हजार कोटी नाही, या पंचवीस हजार कोटी शिवाय अजून पायाभूत सुविधांच्यासाठी पुन्हा त्याने तीस हजार कोटीचा प्लॅन केला. त्यामध्ये साठ टक्के सबसिडी आहे आणि चाळीस टक्के स्वतः घालायचे, ते बारा हजार कोटी, म्हणजे पंचवीस आणि बारा सदतीस हजार कोटी, सदतीस हजार कोटी तुमच्या डोक्यावर लागणार आहेत. किंवा तीस पैसे ते पंचेचाळीस पैसे पर युनिट तुमचे दर एक एप्रिल पंचवीस पासून वाढणार, हे आज लिहून ठेवा. आणि मी तुम्हाला थोडंसं मागचं सांगतो, दोन हजार वीस ला ऑर्डर झाली, पंच्याण्णव हजार कोटी त्यांचं एस्टिमेट होतं खर्च वर्षाचा, त्यांनी सदुसष्ट हजार कोटी मागितले आणि कमिशनने दिले अडतीस हजार कोटी. आणि आता पुन्हा लगेच अडतीस हजार कोटी, म्हणजे दर सुरुवातीला तुम्ही दीडपट केला आणि आता दुपटीकडे वाटचाल करणार. आणि हे सगळ्या ग्राहकाच्या खिशातून बसून, आणि ही यंत्रणा वर्षा दोन वर्षात ज्यावेळेला खाजगी लायसन्स दिली जाते त्यावेळेला ही यंत्रणा खाजगी लायसन्स जे घेणार आहेत त्यात अदाणी आहे प्रामुख्याने, चार पाच ठिकाणचे त्यांनी अर्ज केलेले आहेत, आणखी एक दोघ आहेत, त्यांच्या ताब्यामध्ये ही यंत्रणा जाणार. म्हणजे प्रीपेडचा फायदा मिळणार खाजगी परवानाधारकांना, पैसा जाणार माझ्या खिशात, आणि उपयोग मला काय आहे, उपयोग शून्य आहे. का शून्य ते मला सांगतो. मोठ्या ग्राहकांना याचा उपयोग आहे, जे मोठे ग्राहक उद्योग आहेत, मोठे व्यावसायिक आहेत, मोठे व्यापारी आहेत, मॉल्स आहेत, इंडस्ट्रीज आहेत, त्यांना उपयोग होईल. त्यांना लोड कर तपासता येईल, चोवीस तासाचे लोड कर तपासता येईल, कॉन्ट्रॅक्ट डिमांड कमी करता येईल, वापर रात्री जास्त कारण दीड रुपये कमी असतो, दुपारी जास्त कारण त्यावर नॉर्मल रेट असतो, सकाळी कमी कारण त्याला ऐंशी पैसे जास्त असतात, संध्याकाळी कमी कारण त्याला एक रुपये जास्त असतो. असं त्यांना मॅनेज करता येईल, लोड कंट्रोल करता येईल आणि बिल आपलं कमी आणता येईल. पण सामान्य ग्राहक जो आहे, सामान्य ग्राहकांची संख्या मला तुम्हाला सांगायची, हा सामान्य ग्राहक सव्वा दोन कोटीपैकी दोन कोटी पाच लाखहून अधिक ग्राहक हा सामान्य ग्राहक आहे आणि त्याला काडीचाही उपयोग नाही. मला सांगा, शून्य ते शंभर युनिट वीज वापरलाय ग्राहक, त्यांना काही गरज आहे का? आजचा meter आहे, त्या मीटरवर सुद्धा किती युनिट जळलं त्यांना कळतंय. बटन दाबलं दोन देता किती केडब्ल्यू एच दाखवतं, केडब्ल्यू एच दाखवतं की युनिट्स कळली तुम्हाला. त्याला काहीच गरज नाही. शंभर ते तीनशे छोटा आहे माणूस, फार घरामध्ये फार फार तर त्याच्या टीव्ही असेल, फ्रीज असेल, एसी नाही. तो दीडशे दोनशे युनिट वापर, त्याला काही गरज आहे का? नाही. छोटे छोटे टपरे आहेत, छोटे छोटे व्यवसाय आहेत, छोटे छोटे उद्योग आहेत, रिपेअरी शॉप आहेत की जे दोनशे तीनशे युनिट पर्यंत वीज वापर, त्यांची संख्या दहा लाख. शंभर युनिटच्या आतला वीज वापरणारे त्यांची संख्या एक कोटी त्रेचाळीस लाख आणि शंभर ते तीनशेचा वापर करणाऱ्यांची संख्या बावन्न लाख आहे. म्हणजे दोन कोटी पाच लाख लोकांना रोजच्या करण्याचा काहीही संबंध नाही, काहीही गरज नाही, काही गरज नाही. आणि त्यामुळे ह्या दोन कोटी पाच लाख लोकांच्यावर हे अनावश्यकरित्या लादलं जात आहे, ही गोष्ट त्यामधली महत्वाची. दुसरं महत्वाचं याच्याशी संबंधित मुद्दा की याचा अनुभव काय आहे. त्याचा अनुभव पाच राज्यामध्ये आज सगळीकडे असंतोष आहे. उत्तर प्रदेशमध्ये meter बसवून तीन वर्ष झालेली आहेत, आजही त्यांच्या मीटर्सच्या तक्रारी आहेत आणि आता तर त्यांच्याकडं मध्यंतरी एक लाख वीस हजार लोकांची कनेक्शन एकाच वेळेला बंद पडलं, चोवीस तास अठ्ठेचाळीस तास बंद पडले आणि नंतर मग चालू झालं. आता चोवीस तास अठ्ठेचाळीस तास करोडोच नुकसान झालं असेल, त्याला शंभर नुकसान भरपाई शंभर रुपये मिळाले. आज अखेर त्यांच्या बिलाबद्दलच्या तक्रारी आहेत. बिहारमध्ये अब्रप्ट बिल आणि दुप्पट तिप्पट, म्हणजे नेहमीचं बिल माझं आतापर्यंत पाचशे होतं तर आता पंधराशे, आतापर्यंत पाचशे होता तर हजार रुपये, ह्या तक्रारी चालू आहेत. हरियाणामध्ये बसून एक वर्ष झालं, हरियाणामध्ये त्याच्या विरोधात आंदोलन चळवळ चालू आहे. गुजरातमध्ये परवाच आंदोलन चळवळ सुरू आणि तोडा सुरू झालेली आहे. राजस्थानमध्ये त्यांनी बसवलंय, पण राजस्थानच्या लोकांनी प्रीपेड नाकारलं, आमचं कनेक्शन पोस्टपेडच ठेवा म्हणून सांगितलं आणि त्यामुळे राजस्थानमध्ये जवळजवळ साठ सत्तर टक्के लोक अजूनही पोस्टपेडच आहेत, त्यामुळे त्यांची तक्रारी कमी आहे. महाराष्ट्रामध्ये आता नागपूर वर्ध्यामध्ये आंदोलन सुरू झाले, चळवळ सुरू झाली आणि वैयक्तिक ग्राहकाचे लेखी अर्ज आपले लोक आता दाखल करायला लागले की नाही, कायद्यानं माझा अधिकार आहे, माझा meter तुम्ही सक्तीनं पोस्ट प्रीपेड करू शकत नाही, अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत. याचे इफेक्ट्स बघा. ज्या ग्राहकाला गरज नाही त्या ग्राहकाच्या डोक्यावर बोजा पडणार, त्याचं बिल तीस पैसे ते पंचेचाळीस पैसे पर्यंत वाढणार. महावितरणमध्ये रोजगार कमीत कमी वीस हजार जातील, अकाउंट आणि बिलिंग मध्ये वीस हजार जातील, तामिळनाडूत सांगितलं पंधरा हजार लोक बेकार. आणि ही सगळी यंत्रणा अदानीच्या किंवा एनसीसीच्या त्यांच्या ताब्यामध्ये राहणार.
गळती कमी होईल, चोरी कमी होईल, हा एक दावा महावितरण कंपनीने केलेला आहे. तो शंभर टक्के खोटा आहे. शंभर टक्के, नव्याण्णव टक्के सुद्धा नाही, शंभर टक्के खोटा आहे. अचूक मोजणी झाल्यामुळे तुम्हाला फारच काय रुपये, दोन रुपये किंवा अर्धा टक्का, पाव टक्का तुमचा रेव्हेन्यू वाढू शकेल. पण दुसऱ्या बाजूला तुम्हाला प्रीपेडला रिबेट द्यावा लागणार आहे. तो रिबेट दोन टक्के, म्हणजे रिबेट दिल्यावर तुमच्या हातात काही जादा कमी येतच नाही. त्यामुळे गळती कमी व्हायला याचा काही संबंध नाही. चोरी कमी होईल असाही दावा केला जातो, तो तर शंभर टक्के खोटा आहे. मीटर बायपास करून जर वीज वापरली कोणी तर मीटर बायपास तुम्हाला घरात बसून काय समजणार आहे? हुक टाकला किंवा संगनमतानं मॅनेज केलं स्टार्ट पॉईंट, आणि आज संगनमतानं मॅनेज करणं हा धंदा आहे. म्हणजे चोरी आमच्याकडची पंधरा हजार कोटीची आहे आज, आज ही दरवर्षी, फक्त दरवर्षी कंपनी पन्नास साठ कोटी रुपयाच्या चोऱ्या पकडते, बाकीच्या चोऱ्या संगनमतानं चालू आहे. आणि ह्या ग्राहकांची संख्या मोजकी आहे, पॉईंट वन पर्सेंटच्या घरामध्ये आहे, पाच सात हजार लोक असे आहेत, पण ते कुणालाही पकडायची इच्छा नाही, कारण त्याच्यामध्ये सगळ्यांचे हितसंबंध आणि सगळ्यांचं अर्थकारण गुंतलेलं आहे. मोठ्या ग्राहकांचं डिस्कनेक्शन यामध्ये होणार नाही. वीस किलोवॅट किंवा सत्तावीस हॉर्स पॉवरच्या आतले जे सामान्य ग्राहक आहेत, मगाशी मी जे सांगितलं दोन कोटी पाच, त्यांचं डिस्कनेक्शन लगेच होणार. पण वीस किलोवॅट किंवा सत्तावीस हॉर्स पॉवरच्या वरच्या ग्राहकाचं डिस्कनेक्शन होणार नाही, आणि डिस्कनेक्शन करताच येणार नाही, ते पुन्हा जागेवर जाऊनच करावं लागेल. कारण सिटी पीटी ऑपरेटर जो meter असतो वीस किलोवॅटच्या वर तो सिटी पीटी ऑपरेटर meter असतो, आणि सिटी पीटी ऑपरेटर मीटरला डिस्कनेक्शन घरात बसून करता येत नाही. त्यांचा फायदा होईल, त्याच्याबद्दल आमची तक्रार आहे, त्यांना लावा तुम्ही, पण सामान्य ग्राहकावर ही सक्ती तुम्ही करू शकत नाही. आता शेवटचे दोनच मुद्दे, एक माझा कायदेशीर हक्क आणि दुसरं म्हणजे आमचा ऍक्शन प्लॅन. कायदेशीर हक्क असा आहे की वीज कायद्याप्रमाणे तुम्ही मीटर प्रीपेड लावायची सक्ती करू शकत नाही. वीज कायद्यातल्या सत्तेचाळीस पाच हे जे कलम आहे त्या कलमाप्रमाणे मी कोणता मीटर लावायचा, मी कोणता मीटर वापरायचा हा माझा हक्क आहे. आणि माझं म्हणणं आहे की आजचा तुमचा मीटर मला पुरेसा आहे, मला बारा हजार रुपयाच्या तुमच्या मीटरची गरज नाही, माझा सव्वीसशे चार हजारचा आहे तो पुरेसा आहे. अशा वेळेला जर मी लेखी अर्ज दिला तर तुम्ही माझ्यावर सक्ती करू शकत नाही, आणि त्या आधारावरच आमची पुढची चळवळ ही होणार आहे, कारण तुम्हाला ही सक्ती करताच येईल. त्यामुळं आम्ही आज ठरवलेलं आहे आणि नागपूरमध्ये त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे, कारण तिथं ताबडतोबीने मीटर बसवणं सुरू झाल्यामुळे तिथं लोकांनी तक्रार लेखी दाखल करायला सुरुवात केली. तर वैयक्तिक अर्ज तक्रारी हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं याच्या विरोधामध्ये आम्ही सुरू करणार आहोत.
आमच्या कार्यक्रमाचे आम्ही तीन टप्पे ठरवलेले आहेत. त्याच्यामध्ये आता कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी या भागामध्ये आम्ही सुरुवात केली गेल्या आठवड्यामध्ये. तीन तारखेला आम्ही इशारा निवेदन शिष्टमंडळ घेऊन सर्व इंडिया आघाडीचं शिष्ट सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन तिथं आम्ही कलेक्टरना भेटलो, महावितरणच्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि लेखी मागणी केलेली आहे की आम्ही इशारा देतो, याच्या पुढेही आम्ही मोर्चा काढणार, आंदोलन करणार, वैयक्तिक अर्ज दाखल करणार, पण सरकारने हे पुढे नेऊ नये, हे थांबवावं, याच्यामध्ये सामान्य ग्राहकाचा कोणताही फायदा नाही आणि ही सक्ती थांबवावी. ज्यांना स्वेच्छेनं पाहिजे त्यांना घेऊन, पण ही सक्ती थांबवावी. ही पहिली लेखी मागणी, इशारा. तो इशारा आम्ही आज या ठिकाणावर समाजवादी पार्टी म्हणून पण देतो आहोत, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना म्हणूनही देतो आहोत. मी महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचा मी अध्यक्ष आहे, समाजवादी पार्टीचा कार्याध्यक्ष. आणि या दोन्ही मार्गाने म्हणजे आम्ही ही चळवळ पुढे नेणार आहोत. पहिल्यांदा पहिला टप्पा राहील इशारा निवेदन राज्यातल्या सर्व जिल्ह्यांच्या मध्ये समाजवादी पार्टीने आवश्यक सर्वांना त्याच्यामध्ये आम्ही आवाहन करतो की सर्वांनी सहभागी व्हावं. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्या महाविकास आघाडी सहभागी झाली त्यांचं स्वागत आहे. देशात इंडिया आघाडीचा मुद्दा देशातला आहे, आनंद आहे. नाही सहभागी झाले तरी सुद्धा ही चळवळ आम्ही पुढे चालवणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये इशारा निवेदन येणाऱ्या महिन्याभराच्या सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर गरजेनुसार मोर्चे, निवेदन आणि आंदोलन या स्वरूपाचं, मग ते धरणं होईल, मोर्चे होईल, निदर्शन होतील, उपोषण होईल, जे होईल त्या मार्गानं दुसऱ्या टप्प्यामध्ये महिना दीड महिन्याच्या आत केलं जाईल. आणि हे फॉर्म भरून घेण्याचा वैयक्तिक वैयक्तिक ग्राहकांचे नमुना अर्ज सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही जोडलेले आहे. त्या वैयक्तिक ग्राहकांचे अर्ज आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी दाखल करणार आहोत. तालुका म्हणजे डिव्हिजन ऑफिस, आणि डिव्हिजन ऑफिस हा त्यांचा लघुदाब ग्राहकांचा प्रमुख हेड. त्यामुळे राज्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक डिव्हिजन ऑफिस आम्ही अर्ज दाखल ठेवणार आहोत. आणि ही चळवळ किमान तीन महिने किमान तीन महिने चालेल आणि राज्यामधल्या हजारो, अगदी तालुक्यातून हजारो आणि राज्यामधून लाखो अर्ज अशा पद्धतीचे दाखल करावे. अशा स्वरूपाचा एक ऍक्शन प्लॅन आम्ही राखला.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.